विदर्भ, कोकण, मराठवाड्यासह मध्य महाराष्ट्रामध्ये येलो अलर्ट जारी झालेला आहे. पुणे जिल्ह्यामध्ये वादळी पाऊस आणि गारपीट होण्याची, याशिवाय Satara, Sangli, Solapur जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाचीही शक्यता आहे. तिकडे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये अवकाळी पावसानं हजेरी लावली आहे. मध्यरात्री जोरदार पाऊस पडला असल्याचं बघायला मिळालं आणि याशिवाय आज रत्नागिरी जिल्ह्यात येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. आजही पाऊस कायम राहील अशी शक्यता हवामान विभागानं वर्तवली. पालघर, मुंबई याशिवाय ठाण्यासह रायगडला सुद्धा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. प्रतितास 40 ते 50 किलोमीटर वेगानं वारे वाहणारे विजेच्या कडकडाटासह पावसाची शक्यता आहे. पुढील 5 दिवस जोरदार पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. नैऋत्य मोसमी वाऱ्यांनी संपूर्ण अंदमान निकोबार बेट समूह चांगलाच व्यापलाय. बंगालच्या उपसागराच्या आणखी काही भागात प्रगती केली आहे. अरबी समुद्रातून चाल करत मालदीव आणि कोमोरिनच्या आणखी काही भागांसह श्रीलंकेच्या दक्षिण भागात मान्सून दाखल झाल्याचं हवामान विभागाचं म्हणणं आहे. दरम्यान मान्सूनचा प्रवास वेगानं होत असून मान्सून केरळमधील आगमनाची प्रतीक्षा करते आहे. हिंगोली शहरासह जिल्हाभरात अवकाळी पावसानं कहर केलाय. पारडी पोखर या ठिकाणी शेतात वीज कोसळून एका महिलेचा मृत्यू झालाय. जामांत या ठिकाणी चौघे जण जखमी झाले.